जीवामुळे नंदिनीचं आनंद निवास धोक्यात. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आनंद निवासमध्ये एक व्यक्ती आलेली असते. तिचं आणि त्या व्यक्तीचं आणि नंदिनीचं बोलणं चालू असतंय. तेव्हा तो व्यक्ती म्हणतोय की मी आनंद निवासचा मालक आहे. हे ऐकून नंदिनी म्हणते की अहो, तुमचा काहीतरी गोंधळ झालाय, या जागेचे मालक शिरीष कोठारी आहेत. तेवढ्यात तो व्यक्ती म्हणतो की मी ही जागा विकत घेतलीये, आता तुम्ही जागा रिकामी करा लगेच. हे ऐकून नंदिनीला तर खूपच धक्का बसतो. तेवढ्यात नंदिनी म्हणते अशी कशी रिकामी करावे लागेल? हे ऐकून तो व्यक्ती म्हणतो की अशी कशी रिकामी करावी लागेल म्हणजे, हे बघा मी तुम्हाला शांतपणे सांगितलंय, माझं ऐका आणि ही जागा रिकामी करा. हे ऐकून नंदिनी म्हणते एक एक मिनिट, शांतपणे सांगतोय म्हणताय आणि धमकीची भाषा करताय तुम्ही. अहो, जर ही जागा आम्हाला रिकामी करायची असती तर आम्हाला तसं शिरीष काकांनी सांगितलं असतं ना, आमचं आजच बोलणं झालंय, त्यांनी आम्हाला काय सुद्धा सांगितलं नाहीये तसं. तेवढ्यात जीवा तिथे येतो आणि म्हणतो नंदिनी काय झालं, कोण आहेत हे? तेवढ्यात नंदिनी म्हणते की अहो बघा ना, हे म्हणतायत की हे या जागेचे मालक आहेत आणि आपल्याला जागा रिकामी करावी लावले. त्यानंतर जीवा म्हणतो अशी कशी रिकामी करावी लागेल, गेल्या 10 वर्षापासून हे ह्या जागेवरती रेंटवरती राहतात. तेवढ्यात हे ऐकून तो व्यक्ती म्हणतो की त्याचा रेंट पिरियड आज संपलाय. तेवढ्यात नंदिनी म्हणते बरोबर आहे तुमचं, पण आताच शिरीष काका माझ्याशी बोलले आणि ते बाहेर गावी गेले, ते म्हणाले मी आल्यानंतर तुमचा रेंट पिरियड वाढवून देतो म्हणून. तेवढ्यात तो व्यक्ती म्हणतो की तुमचं तुमच्या काकांबरोबर काय बोलणं झालंय I really don't care, पण मी ही जागा विकत घेतली आहे, माझ्याकडे त्याचे ओरिजिनल प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट आहेत. त्यानंतर जीवा ते पेपर बघत असतो, नंदिनी सुद्धा ते बघत असते. त्यानंतर पेपर बघितल्यानंतर जीवा म्हणतो की असं कसं होऊ शकतंय नंदिनी, तू आत्ताच शिरीष काकांना फोन लाव. त्यानंतर नंदिनी शिरीष काकांना फोन लावते, पण ते काही फोन उचलतच नाही. तेवढ्यात तो व्यक्ती म्हणतो आम्ही माझा तो प्रॉब्लेम माझा नाहीये, तुम्ही सामान बांधायला घ्या, आम्ही जागा पाडायला बुलडोजर घेऊन आलोय. हे ऐकल्यानंतर नंदिनीला तर खूपच धक्का बसतो. त्यानंतर ती म्हणते तुम्ही असं कसं बोलू शकता. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की काव्याचं देखणं रूप बघून पार्थ तर तिच्या प्रेमातच पडलाय, तो तिच्याकडे बघतच राहतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी जीवाला विचारतीये तुम्ही ज्या कागदाच्या तुकड्यावर सही केली होती ना, तो कागदाचा तुकडा आनंद निवासचा होता, हे तुम्ही बघितलं का नाही? नंदिनी खूप रडत असते. नंदिनी म्हणते तुम्ही का नाही बघितलं, तुम्ही न बघताच व्यवहार केला, ही सगळी चुकी तुमची आहे आणि तुम्ही चुकी केली म्हणून मला शिक्षा भोगावी लागते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी आनंद निवासच्या बाहेर गेलेली असते. तिकडून बुलडोजर आलेला असतोय. नंदिनी त्या बुलडोजर पुढे थांबते. तेवढ्या तिकडून जीवा सुद्धा तिच्याकडे बघत असतोय. जीवाला खूपच टेन्शन आलेलं असतंय. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.